अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात संभाजी भिडे आले तर होणारा कार्यक्रम उधळून लावू असा इशारा सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने कोपरगाव तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला निवेदनातून देण्यात आलाय कोपरगाव शहरात येत्या तीस तारखेला एका कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मनोहर उर्फ संभाजी भिडे यांना बोलवण्यात आलंय बेताल वक्तव्य करून यापूर्वी दोन समाजात ते तेड निर्माण करण्याचं काम भिडे यांनी महाराष्ट्रात केलं असून कोपरगाव शहराची शांतता भंग होईल म्हणून असे आरोप करत सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या कार्यक्रमाला विरोध करत जर कोपरगाव शहरात संभाजी भिडे आले तर होणारा कार्यक्रम असा इशारा देत याबाबत सकल समाजाच्या वतीने कोपरगाव तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं यावेळी जितेंद्र रणशूर अनिल रणनवरे विजयराव त्रिभुवन नितीन बनसोडे मनोज शिंदे प्रकाश दुसिंग राजेंद्र उशिरे दिनेश कांबळे संदीप पगारे शरद खरात गणेश शिंदे संतोष शिंदे राहुल रणशूर शुभम शिंदे रोशन शेजवळ अशोक शिंदे नंदू कोपरे गौतम रणशूर संजय दुशिंग योगेश शिंदे देवराम पगारे संजय कांबळे प्रतीक पगारे अर्जुन मरसाळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती येत्या तीस तारखेला कलश मंगल कार्यालय या ठिकाणी साडेचार वाजता मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे काही संघटनेनी आणि त्या कार्यक्रमाला का सकल आंबेडकरी समाजातील सर्व संघटनेचा जाहीर विरोध आहे मनोहर कुलकर्णीचा जर पूर्व इतिहास पाहिला तो ह्या देशाचं संविधान त्याला मान्य नाही ह्या देशाची राष्ट्रगीत त्याला मान्य नाही मध्यंत मध्यंतरीच्या काळात कोरोना कालखंड आला कोरोनाच्या काळात लाखो ह्या देशातले नाहीतर जगातले नागरिक मृत्युमुखी पडले कोरोनाला आणि तेव्हा त्याने एक वक्तव्य केलं होतं कोरोना कोणाला होतो शंड लोकांना होतो ज्या ज्या कुटुंबातलं कोरोना काळात मृत्यू झालेला मनुष्य जो जो कोरोनाच्या याच्यानी मृत्यू पावला असाल तो शंड होता का असे बेताल वक्तव्य करणारा मनोहर भिडे जर आला त्याला महापुरुषांबद्दल आदर नाही चुकीचा इतिहास सांगितला जातो आणि तो, तो कायम ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या दि त्या ज्या ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य वा करतो त्याला घटना मान्य नाही महापुरुषांनी केलेलं काम मान्य नाही त्याला आंबेडकरी समाजाचा संघटनेचा तीव्र विरोध आहे त्या कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाला आम्ही आत्ता निवेदन दिलं पोलीस प्रशासनाने आम्हाला उडवडीचे उत्तर दिले का आम्हाला सांगितलं आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या काळात सर्व कार्यक्रमाला का परमिशन देण्याचं काम तहसीलदार साहेब करता आत्ता तहसीलदार साहेबांना आम्ही सकल आंबेडकरी समाजातील सर्व कार्यकर्ते सर्व संघटनेचे पदाधिकारी जेव्हा निवेदन देण्यासाठी गेलो त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं का निवडणूक काळातल्या परवानग्याच फक्त माझ्याकडे बाकीच्या कार्यक्रमाच्या परवानग्या ह्या पुलीस प्रशासनाकडे असता पुलीस प्रशासन उडवडवीचं जर उत्तर देत असेल तर तीस तारखेचा कार्यक्रम आंबेडकरी जनता उधळून लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्वशी जबाबदारी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनची राहील प्रशासनाची राहील कारण आंबेडकरी जनता जी संविधानाला बांधणारी ती कायद्याला मानणारी तिचा अभ्यास जेवढा आहे तेवढा पोलीस प्रशासनापेक्षा आमचा कायद्याचा अभ्यास जास्ती त्यांनी आम्हाला उडव उत्तर देऊ नये जर उडाओडीचे उत्तर देत असेल तर पोलीस प्रशासनालासुद्धा आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही कारण पुलीस प्रशासनाने आम्हाला आत्ता जे उत्तर दिलेले ते आमचं समाधान झालेलं नाही तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक देशमुख साहेब <laughs> यांच्या बोलण्यात तफावत आढळते मग का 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 ते आम्हाला जर चेंडू फुटबॉल करीत असेल तर पोलीस प्रशासनाने त्याची जबाबदारी घ्यावी आणि तीस तारखेच्या कार्यक्रमाला जर मनोहर भिडेच्या कार्यक्रमाला पोलिसांनी जर परवानगी दिली तर मी खात्रीने सांगतो जेवढ्या संख्येने तिथं का लोक येतील कार्यक्रमासाठी त्याच्या दुपटीने आंबेडकरी जनता त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तो कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय मी राहणार नाही कारण हे भीमाचं रक्त आहे एवढं बोलतो जय भीम जय भारत प्रतिनिधी हफीज शेख न्यूज टुडे ट्वेंटी फोर कोपरगाव अहमदनगर